आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी. जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही एस बी टी व्हीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आहोत. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की दररोज सायंकाळला हा जो न्यूज जे बनत आहे ती बनत आहे एकत्रीकरणाची. हा आणि मुद्दा पण तुम्हाला माहितीच आहे की नगरपंचायत बाहादुरा क्षेत्रामध्ये आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या अंतर्गत एकत्रीकरणाचा मुद्दा घेऊन आंबेडकरवादी संघर्ष समिती निरंतर नगरपंचायत बाहादुरा क्षेत्रामध्ये प्रत्येक परिसरामध्ये ज्याही कानाकोपऱ्यामध्ये आंबेडकरी जनता ही राहते आहे त्या त्या परिसरात जाऊन या एकत्रीकरणाबाबत मीटिंगच्या माध्यमातून त्यांना संकल्पना सांगून मध्ये ती प्रत्येक कार्यकर्त्यांना, आंबेडकरी विचारधारासोबत जुळलेल्या प्रत्येक व्यक्तींना या संघर्षामध्ये, या लढ्यामध्ये ते सहभागी करून घेत आहेत. त्याच तोच लढा आणि तो संघर्ष सामोरं जाताना आज पुन्हा एक मीटिंग जी आहे, अ, काय नगर आहे हा? नगरपंचायत बाहादुरा क्षेत्रातील ही शिक्षक कॉलनी आहे आणि हे रंगारी साहेबाचं अ, निवासस्थान आहे जिथं या मीटिंगचं आयोजन झालेलं आहे. आणि आम्ही बघ तुम्ही बघत आहात की माझ्या मागे जी उभी दिसलेली आहे आंबेडकरी जनता ती या मा- मीटिंगमध्ये उपस्थित झालेली आहे. पुन्हा तेच प्रसंग, माहिती, प्रश्न आणि आपले विचार हे सगळे झाल्यानंतर शेवटी जो मार्ग येतो आहे तो राहतो आहे एकत्रीकरणाचा आणि सगळ्यांनी आज पुन्हा एकत्रीकरणाला सहकार्य दर्शवलेलं आहे. अ, जाणून घेऊया की आजच्या या मीटिंगमध्ये उपस्थित झालेल्यांचे काय मत आहेत आपल्या या चॅनलच्या माध्यमातून. अ, महिला वर्गां आपण सुरुवात करूया, कारण अ, आपण म्हणतोच आहोत की सगळ्यात जास्त राजकारणी ह्या महिलाच असतात, तर महिलांपासून आपण सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की काय आहेत त्यांचे मत. अ, काय सांगाल काकू की आज जो एकत्रीकरणाचा विषय जो आहे तर कुठे ना कुठं आपल्याला एकत्रित यायला पाहिजे की नाही?
यायला पाहिजे.
जर आपण एकत्रित आलो तर
समाजाचं चांगलंच होणार.
चांगलंच होणार, बरोबर. अ, एकत्रित जर आलो तर समाजाचा चांगलाच होणार आहे. अ, सोबत काकू काय म्हणता तुम्ही की आज जे मीटिंगला तुम्ही आलेले आहात एकत्रीकरणाच्या, तर तुम्हाला काय वाटतं की एकत्रीकरण झालं पाहिजे काय?
एकत्रीकरण झालं पाहिजे.
आणि जे राजकीय पार्श्वभूमीवर या राजकीय क्षेत्राचं एकत्रीकरण जो संकल्पना जी सांगितलेली आहे की सगळ्या पार्ट्यांनी एकत्र यायला पाहिजेत, तर काय वाटतं तुम्हाला की एकत्रित यायला पाहिजे की नाही?
यायला पाहिजेत ना.
आणि ज्या पार्ट्या जर एकत्रित यायला तयार नाही तर त्यांना ती आंबेडकरी जनतेने काही ना काही धडा शिकवला पाहिजे.
हो, शिकवलं पाहिजे.
नक्कीच.
नक्की.
अ, तर आपल्यासोबत परत जुळलेले आहेत. काय म्हणता काकू, काय मत आहे तुमचं की एकत्रीकरणाला तुमचा सहकार्य आहे काय?
हो, आहे ना.
आणि एकत्र करण्यासाठी तुम्ही प्रत्येक नवीन व्यक्तीला सांगाल माहिती की एकत्रीकरणाबद्दल?
हो.
अ, काकू सुद्धा जुळले आहेत. काय म्हणता काकू, काय वाटतं तुम्हाला, एकत्रीकरण झालं पाहिजे?
हो हो, झा व्हायला पाहिजे, झालंच पाहिजे.
व्हायला पाहिजे. हां, तुम्ही काय म्हणता काकू, एकत्रीकरण व्हायला पाहिजे आणि तुम्ही एकत्रीकरणाला सहकार्य आहात?
व्हायलाच पाहिजे. हो. हो, हम आम्ही सहकारी.
अ, मागे सुद्धा काय, या तुम्ही समोर या ताई, तुम्ही पण या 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 ना असं या. काय काय सांगाल तुम्ही की जर तुम्ही आता सगळी संकल्पना ऐकली, कशी वाटली संकल्पना?
खूप छान वाटली. एकत्रीकरण तर व्हायलाच पाहिजे. विखुरलेल्या सगळ्या लोकांना एकत्र आणणं हे तुम्ही एक चांगलं काम करत आहात, त्याच्याबद्दल ऐकून खूप छान वाटलं आणि व्हायलाच पाहिजे एकत्रीकरण.
आता राजकीय क्षेत्रामध्ये आपण विचार केला की नेते हे सगळे अलग अलग आहेत, सगळे विखुरलेले आहेत, तर ते प्रत्येक वेळेस राजकीय क्षेत्रामध्ये वेगवेगळे पार्ट्या घेऊन आणि वेगवेगळे नेते आपले उमेदवार उभे करतात, तर त्यामुळे कुठे ना कुठे समाजाचा फायदा होत आहे की नुकसान?
नुकसान होत आहे ना, नुकसान होत आहे.
त्यामुळे आता तरी नेत्यांनी
एकत्र
एकत्र यायला पाहिजे आणि आंबेडकरी जनतेसाठी सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे.
जर एकत्रित आले तर सगळे केलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, एकत्रित?
हा, एकत्रित यायलाच पाहिजे.
हे बघा, राजकारणी महिलांचं म्हणणं असं आहे की एकत्रीकरण व्हायला पाहिजे आणि आपल्या आंबेडकरी विचारधारेशी जुडलेल्या ज्या पार्ट्या आहेत आणि जे नेते आहेत त्यांनी एकत्रित कुठं ना कुठं यायला पाहिजे. जर या तर गृहिणी आहेत, या गृहिणींना जर वाटते तर मग जे मोठे पार्ट्या आणि मोठमोठे नेते जर आपण म्हणतो तर त्यांना या गोष्टीची जाणीव का बरं होत नाही, हा सुद्धा खूप मोठा प्रश्न उपस्थित होतो आहे. अ, पुरुष मंडळीकडे आपण जाऊया की अ, रंगारी सर आपल्यासोबत जुडलेले आहेत, ज्यांच्या निवासस्थानी आज ही अ, मीटिंगचं आयोजन अ, झालेलं आहे. तर रंगारी सर या थोडं समोर. अ, काय सांगाल तुम्ही की ही जी संकल्पना आंबेडकरवादी संघर्ष समितीने सुरू केलेली आहे, ही संकल्पना खरंच समाजाच्या फायदेशीर ठरेल काय?
ही संकल्पना फार चांगली आहे आणि समाज जोपर्यंत एकत्रित येत नाही तोपर्यंत आपण अन्यायाला वाचा फोडू शकत नाही. आणि आज काळाची गरज आहे. बाबासाहेबांनी आपल्याला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा सांगितलेलं आहे. त्यानुसार मला अत्यंत आनंद होत आहे वै वैयक्तिक की आपण ह्या तरी कारणाने आपण एकत्रित येऊन आता तरी लढा उभा राहिला पाहिजे.
अ, धन्यवाद सर. अ, आपल्यासोबत एक जुळलेले आहे सर समोर. अ, काय वाटतं तुम्हाला की आपण जर एकत्रित आलो तर कुठं नाही कुठं ज्या विभू विखुरलेल्या पार्ट्या आहेत त्यांना एकत्रित येण्यास भाग पडेल काय?
हो, यायला तर भाग तर पडेल,
आणि त्यांनी यायला पाहिजे की नाही?
यायला पाहिजे,
त्यासाठी तुम्ही संघर्ष समितीला सहकार्य कराल आणि एकत्रीकरणासाठी तुमचं समर्थन आहे.
अवश्य करू. पूर्ण समर्थन आहे माझं.
समर्थनवर समर्थन येत आहेत. सोबत या साहेब समोर थोडंसं. काय वाटते तुम्हाला की आंबेडकरी विचार सांगणाऱ्या पार्ट्या ह्या बऱ्याच पार्ट्या झाल्या आहेत, त्या पार्ट्यांचे नेते पण आंबेडकर विचारच सांगतात, परंतु ते एकत्रित येत नसल्यामुळे काय आंबेडकरी जनतेचा कुठं ना कुठं नुकसान होत आहे का?
होत आहे ना, सर्वात मोठं नुकसान होत आहे, कारण की समाज एकत्र यायलाच पाहिजे. जेव्हापर्यंत येणार नाही तेव्हापर्यंत काहीच होऊ शकत नाही, कारण की बौद्ध समाजातील सर्व सदस्य लोक आहेत, त्यांनी सर्वांनी एकत्र यायलाच पाहिजे, हे तर जरुरी आहे. नाही येतील तर आपलीच नुकसान आहे, याच्यामध्ये नुकसान आपणच करत आहोत. कारण की सर्वात मोठं प्रश्न हा येतो की समाज हा एवढं विखुरलेला आहे की कोणीच कुणाला ऐकत नाही. सर्वात महत्त्वाचं सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये भेदाभेद खूप आहे. आपला समाज कमी कुणालाच नाही, सर्व आपापल्या परीनं सर्व समाज समाजातील लोक चांगले आहेत, व्यवस्थित आहेत, परंतु भेदाभेद खूप चालतो, हे व्हायला नको.
पण या या प्रयत्नाने कुठे ना कुठे एकत्रीकरण
तर या एकत्रित आले तर चांगलंच होईल, हे तर व्यवस्थित आहे, सर्वात बेस्ट.
त्यांनी खूप चांगली गोष्ट बोलली आहे की समाजामध्ये जो क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून जो भेदाभेद आहे तो कुठं नाही कुठं आपल्याला त्याला आळा घालून आता यानंतरचं येणारं शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये तरी आपल्याला सगळं जुनं काही विसरून एकत्रित यायला पाहिजे, तरच कुठं ना कुठं आंबेडकरी विचारधारेला ते पूरक ठरेल. काय सांगाल सर तुम्ही की जे आंबेडकरी पार्ट्यांचे जे नेतृत्व करतात, जे लीडर जे आहेत ते विखुरलेल्या एकत्र येत नाही, बरेचदा असं संकल्प मांडण्यात आला परंतु सुद्धा येत नाही, तर आता तरी आंबेडकरी जनतेने एकत्रित येऊन त्यांना कुठे ना कुठे धडा शिकवायला पाहिजे की नाही?
आंबेडकरी जनतेनं समजा ते जरी येत नसतील तरी आंबेडकरी जनतेने एकत्र येऊन जर असा जर लढा उभारला आणि त्यांना खिचण्याचा जर काम केला तर फार चांगली गोष्ट होईल आणि त्याच्यामुळे हे जे विखुरलेले लोक आहेत ते एका ठिकाणी येतील.
येतीलच. या साहेब तुम्ही थोडं समोर या, काय सांगाल तुम्ही की एकत्रीकरणाचा जो संकल्प आहे हा खरंच समाज पूरक आहे का?
हो, पूरक.
आणि जर एकत्रित झालो आम्ही सगळे तर समाजाचा कुठे ना कुठे आंबेडकरी विचारांचा जो आहे हा आंबेडकरी विचाराला कुठे ना कुठे एक प्रोटेक्शन मिळेल,
मिळेल प्रतिष्ठा.
बरोबर? तुम्ही तुमचं सहकार्य समर्थन आहे.
आमच्या प्रति आमचं समर्थन आहे.
या साहेब,
हंड्रेड पर्सेंट.
या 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 काय सांगाल तुम्ही की एकत्रीकरण व्हायला पाहिजे का?
जी सर, बिलकुल व्हायला पाहिजे आणि शिका आणि संघटित व्हा आणि संघर्ष करा.
बिलकुल. हम्म.
बाबासाहेबांना आज्ञा दिली आणि आम्हाला एकत्र व्हायला पाहिजे, हे आमची इच्छा आहे.
हम्म. आणि एकत्र करण्यासाठी तुम्ही सहभागी आहात का एकत्रीकरणामध्ये?
हाजी.
आणि जे संघर्ष समिती चालवत आहे हा उपक्रम, त्यामध्ये तुम्ही आपलं योगदान द्याल का?
हा सर, बिलकुल अवश्य.
अवश्य. चला, सुखदेव सर आपल्यासोबत आहेत, ॲडव्होकेट सुखदेव सर आहेत. एक विधी अधिवक्ता पण तुम्ही आहात, तर तुम्हाला काय वाटते की आतापर्यंत बरेचसे तुम्ही केसेस वगैरे हँडल केलेले असतील, तर एकत्रीकरण झाल्यामुळे एक कायदेशीर पकड किती बनेल आणि आता विखुरलेले असल्यामुळे कायदेशीर बाबीमध्ये समाज किती धोक्यामध्ये असं वाटतं तुम्हाला?
संघटन होणं तर फार महत्त्वाचं आहे आणि संघटन नसल्यामुळे आपण सगळे विखुरलेलो आहोत. बाबासाहेबांनी पण म्हटलं होतं, united we stand, divided we fall. आपण एक साधा कागदाचा तुकडा हातात घेतला एक, तर त्याला जर फाडलं तर नक्कीच फाटेल तो.
बरोबर.
पण त्याची समजा ती वही किंवा बुक असेल आणि एकत्र असेल तर तो आपण किती फाडतो म्हटलं तर फाटणार नाही. अशा प्रकारे समाज समजा एकत्र आला तर नक्कीच समाजाच्या हिताचं काम होणार. पुढे राजकीय दृष्टिकोनातून आपण म्हणतो ते देखील पुढे होणार. म्हणजे बरेच काही आपले साध्य असतील ते आपण नक्कीच पूर्ण करू शकतो.
जसं पूर्ण आंबेडकरी जनता जर एकत्रीकरणासाठी एकवटली तर नेत्यांना त्याच्यावरती काय स्टँड असायला पाहिजे?
नाही, बिलकुल नाही. जर आंबेडकर जनता एकत्र आली तर नेत्यांना तर शेवटी माघार घ्यावा लागेल आणि आपल्यापर्यंत त्यांना काहीतरी समस्या मांडून आपल्याला काहीतरी करता येणार किंवा नेत्यांना देखील ते सुचेल की नाही नको रे बाबा, काय समाजाशिवाय आपलं काही होणार नाही.
यांच्या म्हणण्यानुसार जसं की जर जनता एकत्रित जर आली तर कुठं नाही कुठं सर्व पार्ट्या आणि नेत्यांना सुद्धा हे विचार करण्यात भाग पडेल की एकत्रीकरणाची भाषा त्यांना सुद्धा करावी लागेल. या साहेब, जय भीम. काय सांगाल तुम्ही की जो हा एकत्रीकरणाची संकल्पना जी आहे कुठं नाही कुठं समाजासाठी एक दिशादायी ठरेल की काय,
बिलकुल, निश्चितच,
आणि या एकत्रीकरणाला तुमचा सहभाग समर्थन आहे?
बिलकुल समर्थन आहे.
जर जनता एकत्रित झाली तर नेत्यांनाही काही ना काही सबक मिळेल काय, आणि आता तरी सबक देणं योग्य आहे का?
बिलकुल, निश्चितच, निश्चितच द्यायलाच पाहिजे, द्यायलाच पाहिजे.
द्यायलाच पाहिजे. सर्वानुमते एक आहेत साहेब, या काय सांगाल तुम्ही या एकत्रीकरणाबद्दल? आता तुम्ही जे संघर्ष समितीने जे इथं मीटिंग घेतलेली आहे एकत्रीकरणाबाबत, तर तुम्ही तुमचा संघर्ष समितीला एकत्रीकरणासाठी समर्थन आहे काय,
हो, समर्थन आहे आपलं, परिपूर्ण समर्थन आहे.
आणि तुम्ही समर्थनाकरता त्यांच्यासोबत तुम्ही साथ द्याल का? जसं त्यांनी म्हटलंय की वार्डावार्ड मीटिंगसाठी तुम्ही हे प्रयत्न तरी कराल काय?
साथ देऊ आम्ही. परिपूर्ण परिपूर्ण प्रयत्न करू आम्ही.
आणि जर एकत्रीकरण जर झालं तर या नगरपंचायत बाहादुरा क्षेत्राची परिस्थिती काय राहील?
बदलेल, पूर्ण बदलेल, बदलेल.
म्हणजे सर्वानुमते आणि एकच सूर जो आहे हा सगळ्यांचा निघत आहे, जो आहे एकत्रीकरणाचा. तरी हा व्हिडिओ नगरपंचायत बाहादुरा क्षेत्रातील जे कोणी व्यक्ती बघत असतील आणि ज्यांना वाटत असेल की आपल्यापर्यंत ही संकल्पना आलेली आहे ती इतरापर्यंतही जावी आणि आपल्या परिवर्तनासहित आपल्या परिसरामध्ये सुद्धा परिवर्तन व्हावं, तर त्यांनी छोट्या छोट्या मीटिंग्स करता आंबेडकरवादी संघर्ष समितीला संपर्क करावा आणि आपल्या परिसरामध्ये सुद्धा त्या पद्धतीने मीटिंग्स लावावी. हा व्हिडिओ नगरपंचायत बाहादुरा क्षेत्रातच नाही तर क्षेत्राबाहेरील आंबेडकरी जनता, आता आंबेडकरी जनता म्हणजे कोण हाही संभ्रम कोणी ठेवू नये, कारण आंबेडकरी जनता म्हणजे फक्त एस सी कम्युनिटी, महार या बौद्ध इथपर्यंत सीमित नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मताचा अधिकार दिलेला आहे तो जो कोणी व्यक्ती वापरत असेल तो पण आंबेडकरी जनता झालेला आहे. शिक्षणाचा अधिकार, बोलण्याचा अधिकार, संपत्ती जमा करण्याचा अधिकार, जो स्वातंत्र्य आणि जे अधिकार बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला दिले आहेत त्याचा उपभोग आणि उपयोग जो करून घेत आहे तो सुद्धा आंबेडकरी विचाराचा आणि आंबेडकरी जनतामध्ये येतो आहे. तरी अशी जर बुद्धिमत्ता आपली असेल आणि खरंच ज्याला वाटत असेल की तो व्यक्ती आंबेडकरवादी नाही या आंबेडकरी विचाराचा नाही, तर त्यांनी बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून जे स्वतंत्र, बंधुत्व, न्याय आणि जी तुम्हाला आझादी, जो स्वतंत्र दिलेला आहे, जो मताचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार दिला आहे तो त्यागून दाखवावा, तरच आम्ही समजू की तो आंबेडकरी विचारधारेचा नाही. सक्षम भारत टीव्हीला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही आपणासाठी जे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करू ते तुम्हाला नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत जरूर पोहोचतील. आपल्या परिसरामध्ये जर काही समस्या असतील, जर आपली काही बातमी आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायची असेल तर आम्हाला संपर्क करा, आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.